महाराष्ट्रातील परळीच्या प्रकरणाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस कसा न्याय देतील, हे प्रकरण ते कसे हाताळतील, याकडे महाराष्ट्रातील राजकीय विश्लेषकांचं आणि विरोधकांचं सुद्धा एक कटाक्ष असं लक्ष त्या गोष्टीकडे होतं. कारण सध्या महाराष्ट्रामधील बहुचर्चित आणि त्या घटनेवर सर्व स्तरातून निषेध व्यक्त झाला अशी घटना massajog बीड सरपंच हत्या प्रकरण एवढं भारतामध्ये पूर्ण गाजतंय. कारण काय, हे प्रकरण बघून सध्या बिहारचे लोक सुद्धा म्हणतात की आता बिहारचं आपल्याला बीड होऊ द्यायचं नाही. म्हणजे इथपर्यंत ही गुन्हेगारी प्रवृत्ती आहे, ही प्रवृत्ती फोफावत आहे. व्हिडिओच्या पूर्वी तुम्हाला मी सांगतो मित्रांनो की गुन्हेगाराला कुठली जात नसते आणि गुन्हेगाराला कुठला धर्म हे नसतो. गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो आणि गुन्हेगाराला गुन्हेगारासारखीच वागणूक द्यावी, मगच ही लोकशाही अबाधित राहू शकते. आता बघा, हा जो गुन्हेगार आहे, मी वाल्मिक कराडविषयी आता सध्या बोलत नाही, मी बोलतोय त्या आठ आरोपीविषयी, आठ गुन्हेगाराविषयी. त्या आठ नराधमाने, हरामखोरांनी जे कृत्य केलं, तुम्ही ह्या हरामखोरांना जातीमध्ये कोण्या बघू नका, त्या हरामखोरांना तुम्ही गुन्हेगारच म्हणून समजा. आणि या प्रकरणातून सगळ्या ह्या गोष्टीमधून आरोप प्रत्यारोप सगळ्या गोष्टीची तपासणी चाचणी झाल्यानंतर जे आरोपी जेरबंद झाले, काही सरेंडर झाले, मग या ठिकाणी त्यांचा सहसा परस्पर संबंध होता, धागेदोरे होते, लग्गे होते, त्यामुळं ते त्या ठिकाणी अडकले आहेत. कुणाच्या दबावापोटी किंवा कुणाच्या कोणत्याही प्लॅनिंगचा तो विषय नाही, कारण तो विषय आहे एस I T, स्थानिक पोलीस आणि सी I D ह्या तिघांनाही तिघांनीही संयुक्त होऊन एकत्रित त्यांनी तपास करून वेगळे वेगळे निष्कर्ष काढून ते सर्व जुळवाजुळवी करून डॉटला डॉट लावत ते गेले आणि जो रिझल्ट पुढे आला, जो काही गोष्टी उघडल्या गेल्या, त्यावरून walmik karad त्यामुळे दोषी आढळले, त्यांच्यावरती आरोपपत्र चार्जशीट दाखल त्यांनी केले. आणि तुम्हाला मी या ठिकाणी सांगू इच्छितो, हे चार्जशीट फाईल झालेली आहे. हे चार्जशीट फाईल झाल्यानंतर ही चार्जशीट कोर्टामध्ये सिद्ध करून दाखवावं लागतं आणि ते कोर्टामध्ये सिद्ध करायचं असेल त्याच पूर्वी अगोदरच हे जे तीन आहेत, पोलीस, एस I T आणि सी I D, यांना त्याचं एक्सप्लेनेशन तुम्हाला द्यावं लागतं.
की हा जो मोक्का आहे तीनशे दोन म्हणजे एकशे साठ आहे, हे कोर्टामध्ये सिद्ध यांना करावं लागतं, हे ती पोलीस, एस I T आणि सी I D, कारण या तिघांनी तपास करून त्यांच्यावरती हे गुन्हे लावलेले आहेत, ते आरोप लावलेले आहेत. हे आरोप सुद्धा सिद्ध करणं हे तिघांचं काम आहे. म्हणजे तपासामध्ये कुठेही कुचराई, कुठे मतभेद किंवा कुठल्या गोष्टी शक्यच नाहीत, पॉसिबलच नाहीत. कारण काय? कारण ह्या तिघाचा हा संयुक्त असा तपास नव्हता, तपास हे वेगळे वेगळे होते, फक्त एकत्रित कड्या जोडल्या गेल्या आणि त्यातून जे निष्पन्न झालं ते महाराष्ट्रासमोर आहेच. बघा, आता आपल्याला ह्या विषयावरती काय बोलायचं माहितीये का? हा विषय तुम्हाला मी काय घेतला आज, कारण ह्या विषयावर बोलणं खूप महत्वाचं आहे. आता महाराष्ट्रामध्ये मोदी आले होते, मग मोदी साहेब महाराष्ट्रामध्ये असताना आणि महाराष्ट्राच्या शासनामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट, एकनाथ शिंदे शिवसेना आणि भाजप हे तिघांचेही संयुक्त सरकार ही महाराष्ट्रामध्ये आहे. आणि या संयुक्त सरकारने यांचे एक मंत्री म्हणून एक जबाबदारी असते की त्यावेळेस त्यांची भेट घेणं किंवा त्या मिटिंगला उपस्थित राहणं हे प्रत्येक मंत्र्यांचं काम असतंय. ती एक प्राथमिकता त्या गोष्टीला असायला पाहिजे. मग या ठिकाणी झालं काय, dhananjay munde हे पहाटे परळीला आले आणि त्यानंतर त्यांची पत्नी ह्या रस्त्यावरती बसल्या होत्या. त्यांच्या आता मी त्या मायमाऊलीला दोष देत नाही, विषय पहिला, कारण त्यांनी तिथं बसून ज्या गोष्टी केल्यात त्यांच्या आईने आणि त्यांच्या पत्नीने, त्या गोष्टीमध्येच खरी धमकी आहे. त्या गोष्टीमध्येच जे ते बोललेत ते ऐकूनच dhananjay munde यांच्या पायाखालची जमीन सरकले मित्रांनो. कारण काय, त्यावेळेस त्यांनी सांगितलंय की निवडून यायला प्रत्येक कामात तुम्हाला अण्णा लागतो, कराड लागतो, पण जेलमध्ये कराड जातो त्यावेळेस तुम्हाला त्यांची गरज वाटत नाही का? तुम्ही त्यांचा बळी घेताय, असं ज्यावेळेस त्या माय माऊलीनं मीडियाच्या समोर म्हटलं. आणि तुमच्यासाठी अण्णा काय काय करायचे, काय काय अण्णांनी केलं हे त्यांनी थोडक्यामध्ये सांगितलंय. आणि जे ते सांगितलंय ते पूर्णपणे बाहेर यायला नको आहे. जे बघा, एक सामान्य आणि एक सिंपल गोष्ट आहे, आपला नवरा काय करतो, नवरा कुठं कुठं जातो, काय काय करतो, कुठून पैसा जमवतो, कुठले कुठले कांड करतो, कुणासोबत तो राहतो, या सर्व गोष्टी आईहून जास्त बायकोला माहीत असतं. बायकोला नवऱ्याची प्रत्येक गोष्ट माहिती असते. मग आता walmik karad यांनी जे जे काही गोष्टी केलेल्या आहेत, त्यांनी निवडणुकीच्या वेळेस सहाय्य कुणाला केलं हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, कारण त्यावेळेस पाठीमाग अण्णा या विषयावरती बोलले होते.
मग त्यांनी पूर्वी कुठले कुठले कामं केले, कुणासाठी कामं केले आणि कधी कधी केले, म्हणजे सर्व ह्या गोष्टीचा लेखाजोगा जो असतो तो त्यांच्या पत्नीकडे असणारच. त्यामुळं मुंडेंना परळी गाठावी लागली. महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान मोदी आले असताना सुद्धा त्यांना स्वतःला वाचवण्यासाठी जर त्या मायमाऊलींचं तोंड उघडलं, कारण सिंपलशी गोष्ट आहे बघा मित्रांनो, मोक्का लागलेला आहे आणि त्यामध्ये सह आरोपी केलेले ते मर्डरमध्ये तीनशे दोन खंडणी लावून त्यांच्यावरती मोक्का लागलाय, म्हणजे ह्या एक गंभीर गोष्ट आहे. आणि ज्यावेळेस मोक्का लागतो, मोक्का असंच लागत नाही, कारण ते मोक्का लावण्याआधी डिपार्टमेंट किंवा ती संबंधित एस आय टी असेल, सी I D असेल, हे पूर्णपणे सखोल चौकशी करून आपली बाजू मजबूत करून त्या गोष्टी होतात मोक्याच्या. मग ज्यावेळेस मोक्का लागतो त्यामध्ये मर्डर किंवा त्यामध्ये सहआरोपी ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला करतात, ती काही लहानशी गोष्ट नाही. आणि त्यामध्ये याच गोष्टीसाठी मुंडे त्या ठिकाणी परळीला आले होते, कारण आता जर सगळ्या गोष्टी तर त्यांच्या पत्नी भावनेच्या ओघामध्ये किंवा आपल्या नवऱ्याला वाचवण्याच्या उद्देशानं तर त्या बाहेर काढतील तर त्यावेळेस अडचण ही आपली होणार आहे. कारण त्यांच्यावरती आरोप धस असतील किंवा त्यांचेच मतदार म्हणजे जिल्ह्यामधील काही आमदार लोक असतील ते करतात. मग अशा वेळेस बघा ह्या विषयावर सुद्धा पंकजा ताई सुद्धा जास्त काही बोलल्या नाहीत त्या विषयावर. ते बघा सगळ्या काही गोष्टी आहेत आणि यामध्ये <coughs> जे गोष्ट महत्वाची आहे ती म्हणजे परळी बंद होते, कुणाच्या फोननं बंद होते यावरती अनेक लोकांनी सांगितलेले आपली आपली राय. आणि त्यावेळेस परळीच्या आणि बीडच्या पोलिसांना गृहमंत्र्यांचा फोन येतो, त्यात बोललं जातं की तुम्ही कुणाचीही गय मया करू नका, हॅगे करू नका, क्यू करू नका. मग त्यावेळेस जो रस्त्यावरती जो बंद होतो तो बंद हा जबरदस्तीनं होतो. आणि हे बंद किंवा जे ह्या गोष्टी चाललेल्या आहेत यावरती महाराष्ट्रामधून फक्त एक प्रतिक्रिया येते, ते म्हणजे महाराष्ट्रामध्ये आरोपीला वाचवण्यासाठी प्रथमतः लोक रस्त्यावरती आले. जेव्हा दिल्लीमध्ये बघा अजमल कसाब अफजल गुरुला वाचवण्यासाठी जे लोक रस्त्यावरती आले होते, अब्दुल हम शर्मिंदा आहे तरी कातील जिंदा आहे अशा घोषणा करून, ह्या अशाच घोषणा ह्या बीडमध्ये होतात, परळीमध्ये होतात आणि त्यामुळं हे लोक रस्त्यावरती आले. पण जे रस्त्यावरती लोक आले ते त्यांची जात नाही, तुम्ही गोष्ट समजून घ्या. तुम्ही कुठल्याही जातीला टार्गेट करू नका. वंजारी जात हे स्वाभिमानी आहे पूर्वीपासूनच, त्यांच्या पाठीमागं भगवान बाबाची शिकवण आहे. तो समाज रस्त्यावरती पूर्ण नाही, फक्त जे लाभार्थी आहेत जे मुंडेंच्या आणि कराडच्या योजनेचे लाभार्थी आहेत. सिंपलशी गोष्ट आहे, धसांनी पाठीमाग आरोप केले, त्यावरती मुंडे काहीच नाही बोलले. तो आरोप म्हणजे विम्याचा आरोप, त्यांच्यावरती विम्याचा आरोप केला गेला परभणीमध्ये आणि धाराशिवमध्ये जाऊन त्यांनी विमा भरला परळीच्या लोकांनी. जो विमा जाऊन भरलाय परळी परभणीमध्ये आणि धाराशिवमध्ये, ज्या लोकांनी भरलाय ते लोक परळीचे आहेत आणि तेच लाभार्थी आहेत. ज्यांनी दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन विमा भरलाय ते लाभार्थी लोक आहेत. ज्यांचे टिप्पर चालू आहेत राखला वाळूला ते लाभार्थी आहेत. ज्यांचे काही त्यांनी भलं केलं त्या शहरामध्ये ते लाभार्थी आहेत. आणि हेच लाभार्थी रस्त्यावरती आहेत, बाकी जात कुठली रस्त्यावरती नाही. कारण वंजारी जात सुद्धा हे जे गुन्हा आहे त्या गुन्ह्याला ते सुद्धा समर्थन अजिबात करत नाही. तुम्ही ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा. आता यामध्येच जरांगे पाटलांनी एक गोष्ट सांगितली, त्यावरती खरं सर्वांनी विचार करावा. बघा, जात मध्ये ओढू नका, जात आरोपी नाही. एकटे मुंडे किंवा एकटे कराड म्हणजे वंजारी जात नाही. त्यामुळं तुम्ही जातीला किंवा त्या ओबीसी वर्गाला तुम्ही त्यामध्ये ओढू नका, कारण हे जे आरोपी आहेत ते जातीचे नाहीत कुण्या, त्यांची जातच मुळात आरोपी ही आहे. ते गुन्हेगार आहेत, ते आरोपी आहेत. तुम्ही यांना यामध्ये ओढायची काय गरज आहे का? काय गरज नाही. तुम्ही यांना मध्ये ओढू नका, यांना पाठीशी घालू नका, कारण हे कुण्या जातीचे नाहीत, हे फक्त आरोपी आहेत. आरोपीला कुठली जात नसते बाबांनो. आणि हेच झाले आहे. आणि गुन्हेगार कुठलाही असो, जातीचा कोणताही असो, गुन्हेगार शेवटी गुन्हेगार आहे. गुन्हेगाराला जात नसते, गुन्हेगाराला धर्म पंथ काहीच नसतो. गुन्हेगाराला वागणूक ही गुन्हेगाराची मिळाली पाहिजे. गुन्हेगाराला गुन्हेगारी गुन्हेगार म्हणूनच त्याच्याकडे बघितलं पाहिजे. पण ज्या वेळेस त्यांचे जे आरोप आहेत ते कोर्टामध्ये सिद्ध करणं हे पूर्णपणे एस I T police आणि सी I डीचं काम आहे. तर त्यांनी त्यांच्यावरती मोक्का लावलेला आहे आणि मोक्का कुणावरतीही लागत नसतो. जो महत्वाची गोष्ट आहे ना, मोक्का आतापर्यंत कुणावरतीही खोटा मोक्का लागला नाही किंवा कुणीही कुणावरतीही मोक्का लावू शकत नाही. याच्या किती याच्या चाचण्या होतात, किती चौकशा होतात, तपासण्या होतात, मग निष्कर्ष निघतो मोक्याचा, मग मोका लावतो. खरंच तो व्यक्ती त्यामध्ये इन्व्हॉल्व असेल तर मग त्यावेळेस ह्या आरोपींचं, कराडचं, सर्वांचं संभाषण त्यांनी चेक केलेलं आहे, त्यांनी क्रॉस व्हेरीफाय केलेलं आहे सगळं. आणि सगळं क्रॉस व्हेरीफाय करून, सगळ्या गोष्टी लिगली तपासून, सर्व गोष्टी करून, जुळवाजुळवी करून, पॉइंटला पॉइंट लावून ह्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत.
त्यामुळं आपण त्या सगळ्या कायद्याच्या बाबीवरती, आपण त्या कायद्याच्या निर्णयावरती आपण कुठल्याही प्रकारचं बंधन लादू शकत नाही किंवा त्यांना आपण टाकीवर चढून आंदोलन करून ते खोटं आहे आपण असं म्हणू शकत नाही. अजून हे संविधानिक न्यायपालिका आहे, त्यावरती आपल्याला विश्वास हा ठेवावाच लागतो. कारण आपल्याच भारतामध्ये एक गोष्ट बोलली जाते की शंभर आरोपी सुटले तर चालतील, पण एक गुण चांगला व्यक्ती जो आहे सामान्य व्यक्तीला शिक्षा व्हायला नको आहे. त्यामुळं हे जे प्रकरण चाललंय आणि वाल्मिक कराडांची पत्नी आई आता सर्वच आपलं वक्ते की काय जे काही लपवून ठेवलंय, साचवून ठेवलंय ते सगळं आता ते मीडिया समोर प्रेसच्या माध्यमातून सांगू शकतात याची भीती त्यांना असली असेल म्हणून ते त्या मोठ्या मोठ्या मीटिंग सोडून एवढे मोठे नेते आलेले असताना सुद्धा त्यांनी आपली परळी जवळ केली आणि जाऊन त्यांनी कुटुंबाची भेट घेतली. पण त्याच व्यक्तीला, त्या पीडित कुटुंबाला जाऊन सांत्वन परत भेट घ्यावी असं वाटलं नाही. हे एक मंत्री म्हणून ही एक शर्मेची गोष्ट आहे. आणि एवढे आरोप असतात, एवढे हे असतात, पण अजून अजितदादांचा कुठलाही निर्णय यावरती येत नाही. त्यांनी भलेही त्यांनी कार्यकारिणी बरखास्त केली बीडची, पण ते मंत्रिपदाचं ते निर्णय काय घेतील याकडे सुद्धा महाराष्ट्र बघतोय. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. तुम्हाला व्हिडिओ समजला असेल तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, राम राम, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.